नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 तास. तर मुंबईतील गोरेगाव आणि दिंडोशी परिसरात खुलेआम ड्रग्ज, चरस, गांजाची विक्री आणि सेवन सुरू असल्याचा गंभीर मुद्दा विधानसभेत आमदार सुनील प्रभू यांनी उपस्थित केला होता. यानंतर Bharat 24 तासच्या इंस्टाग्राम पोस्टवर नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया देत धक्कादायक माहिती उघड केली आहे. स्थानिकांच्या मते या भागातील अनेक ठिकाणी खुलेआम नशेच्या पदार्थांची विक्री सुरू असून तरुण मुले थेट रस्त्यावर, गल्लीबोळांमध्ये आणि मैदानांमध्ये नशा करत असल्याचे दिसून आले आहे. संतोषनगरमधील निरंकारी भवनाच्या बाहेर नशेच्या आहारी गेलेले तरुण बसलेले दिसतात, अशी माहिती एका स्थानिकाने दिली आहे. तर काहींनी सांगितलं की पांडुरंगवाडी लेन 6 मध्ये रात्रीच्या वेळी तरुण मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज घेताना आढळतात. गोरेगाव पश्चिमेतील रुस्तमजी टॉवरजवळील एका गल्लीतही गांजाची सर्रास विक्री सुरू असल्याचा दावा करण्यात आलाय. याशिवाय दिंडोशी कोर्टच्या बाजूच्या गल्ल्यांमध्ये पठाणवाडी परिसरातील तरुण खुलेआम गांजा ओढत असल्यानं महिलांना त्रास सहन करावा लागतोय, अशी तक्रार काही नागरिकांनी केली आहे. या संदर्भात एका जागरूक नागरिकानं पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटलंय की गुन्हेगारांना खात्री आहे की त्यांच्यावर किरकोळ गुन्हे दाखल होतील आणि ते सहज सुटतील, त्यामुळे कायद्याची धास्तीच राहिली नाही. तर काहींनी प्रश्न विचारलाय की आता नेत्यांकडे आणि मंत्र्यांकडे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नागरिकांनी विनवण्या करायच्या का, कारण प्रत्यक्षात कोणी ठोस कारवाई करताना दिसत नाही. दरम्यान काहींनी परिसरातील वाढत्या गुन्हेगारीबाबतही चिंता व्यक्त केली आहे. प्रेमनगरमध्ये रात्री 2 वाजता एका तरुणाचा खून झाल्याची माहिती समोर आली आहे. तसेच एका नागरिकाने थेट आमदार सुनील प्रभूंना सवाल केलाय, गेल्या 5 टर्म पासून तुम्ही आमदार आहात, मग यावर काय कारवाई केली? ठाकरे सरकारच्या काळातही तक्रारी करण्यात आल्या होत्या, पण ठोस पावले उचलली गेली नाहीत. या सर्व प्रकरणांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. तर पोलीस आणि प्रशासन आता या गंभीर समस्येवर ठोस कारवाई करणार का, की विधानसभेत चर्चा होऊन हा मुद्दा तसाच धूळ खात जाणार? तुमच्या परिसरातही जर का असे प्रकार सुरू असतील तर आम्हाला 9222888002 वर संपर्क करा. तुमची माहिती गोपनीय ठेवली जाईल. Bharat 24 तास, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.